नमस्कार, मी Dr Amol Annadate. गेल्या 2 ते 3 वर्षात ज्या प्रकारे कडक उन्हाळा पडतोय त्यामुळे उष्माघातामुळे होणाऱ्या मृत्यूमध्येही प्रचंड वाढ झाली आहे. म्हणून उष्माघाताची नेमकी लक्षणं काय आहेत हे प्रत्येकाला माहीत असायला हवं. उष्माघाताचं पहिलं लक्षण म्हणजे शरीराचं तापमान हे 104 डिग्री फॅरनाईट किंवा 40 डिग्री सेल्सिअस याच्या पुढे जाणं. दुसरं लक्षण तुमचे बेशुद्ध पडणं रुग्ण, किंवा त्याला चक्कर येणं किंवा बोलताना त्याला तो बरळणे, बोलायला त्रास होणं. उष्माघाताचं तिसरं आणि एक महत्वाचं लक्षण म्हणजे सहसा आपल्याला जेव्हा ऊन लागतं किंवा आपला तापमान वाढतं तेव्हा आपल्याला घाम येतो, पण उष्माघातामध्ये तुम्हाला घाम येत नाही आणि किंबहुना घाम येण्याची यंत्रणा निकामी होणं हेच उष्माघाताचं कारण असतं. चौथं लक्षण म्हणजे हृदयाची गती वाढणं. पाचवं लक्षण श्वास घ्यायला त्रास होणं. सहावं लक्षण मळमळणं, उलट्या होणं. सातवं लक्षण अत्यंत तीव्र स्वरूपाची डोकेदुखी होणं. आठवं लक्षण स्नायू दुखणं किंवा स्नायूंमध्ये ज्याला आम्ही क्रॅम्प्स म्हणतो अशा स्वरूपाचे क्रॅम्प्स येणं. नववं लक्षण त्वचा, चेहरा हा लाल होणं. आणि दहावं लक्षण चक्कर येऊन अचानक पडणं. सहसा जी मुलं सकाळी असेंब्लीमध्ये उभे असतात शाळेमध्ये किंवा बाहेर काम करणारे जे उघड्यावर कामगार असतात, या सगळ्या लोकांमध्ये ही लक्षणं येत आहेत का याच्यावर बारीक लक्ष ठेवायला हवं, कारण उष्माघात एकदा सुरू झाला आणि पहिल्या 20-25 मिनिटात जर त्याला उपचार मिळाले नाही तर रुग्णाचा मृत्यू होण्याची शक्यता खूप जास्त असते. धन्यवाद.